खरा जो वरती जरा पण बघवत नाही उन्हामुळे, गॉगल होत होतो. काय मूर्ती गेल्या नाही ना, भारी. काय
ए मालवण चांगली.
चांगलं होईल. आता चल आतमध्ये, नंतर आपण काहीतरी फोटो काढूया. मंडळी नमस्कार, SM Malvani या यूट्यूब चॅनलवरती तुमचा पुन्हा एकदा माझ्या नवीन एका व्हिडिओ स्वागत आहे. मंडळी काल रात्री प्रसादचो आणि प्रसाद गायकवाडनी माझं प्लॅन ठरलं की मालवणाला जायचो एकाकडे, एकाच्या गणपतीच्या पाया पडाक. आणि रात्री परत त्यांना फोन केला की मालवणचो प्लॅन कॅन्सल झालो. आणि आता मग परत सकाळी फोन केला की आता आम्ही सिंधुदुर्ग किल्ल्यावरती जाणार आहोत, तू येतोस तर ये. आता नक्की तू आता खय जाता ना तो तर म्हणजे त्याच्यासोबतच समजा, तर आज त्याच्यासोबत फक्त फिरायचा. तर म्हणजे आजचा व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा. चला प्रसाद माझी वाट बघत असतात तिकडे आणि ना शॉर्टकट आणा. आज आठवण झाली गणपतीपासून ट्रॅक्टरची, घामाघूम झालो हा. सिंधुदुर्ग फिराक जाता आता आमचो वाटेत वाडो लागता. तर हो बघा भात पोसावला काय आणि 15 दिवसात पोसावा चांगला हेला. हा बघा किती पिकला. अरे तयारच झालो, वाडा बघता माझी. तो प्लॅन कॅन्सल किती आलो मालवणाक जाऊचो.
हा रात्री कॅन्सल झालो तो, काहीतरी जाऊचा म्हणजे.
हा अगं नो, चला चला बसा गाडीत. अरे पुढे बसो मी. काकी <laughs> पहिल्यांदा येते तुझ्यासोबत फिराक.
नाही. हा, चल.
हा बघा येईल आतमध्ये.
अरे
भोंगा येते भोंगा.
त्याला पहिलं बाहेर घालूया. गाडी चालवताना त्रास देतो बाकी.
ते याच्या बैलावरच कोळवा तो
मग त्याला काढ बाहेर जरा.
भारी चावता तो.
चावता. चला बरं.
तो जाऊ बाहेर बघता पण.
जायला बघतो. गेला का? त्याला उघड दिसतोय ना, त्याला वाटतं तिकडे दरवाजे आहे.
गणपती बाप्पा चला.
मोरया.
गाणे पण मस्त लावलं रे.
आता आम्ही फोंडा दिला CNG बरोबर. तर काका काय म्हणतात, काय म्हणतास?
आता इथून फोंड्यावरून आम्हाला मालवण पोई विरणच्या तिथे मालवण गावी आपले दशावतार कलाकार, स्त्री कलाकार नितीन घाडीगावकर यांच्या घरी जायचं आहे, पण ते आता घरी नाही आहेत.
हां,
पण आम्ही आता
म्हणून तुम्ही तो प्लॅन कॅन्सल केला.
कॅन्सल म्हणजे सांगता पण येणार नाही आहे की आता आपण पहिलं जाणार, मग ते घरी नसल्यामुळे आम्ही सिंधुदुर्ग किल्ल्यावर आणि तिथून येतेवेळी जर त्यांचं कॉन्टॅक्ट झालं तर मग त्यांच्या घरी जाणार.
हा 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 हा, म्हणजे ते जर इले कॉन्टॅक्ट झालो तर त्यांच्या घराकडे जाणार.
कारण बरेच दिवस ते आम्हाला ते सांगतच होते की आमच्या घरी गणपतीला आहे, कारण त्यांच्या घरी 17 दिवस गणपती आहे.
फोंड्यात आता आम्ही CNG भरतो आणि CNG भरताना गाडीत कोण थांबवू देत नाही, उतरायचा लागता. तर सगळे आणि आता आम्ही उतरला. आम्ही हई लाव ना, रात्री 8 वाजता आमची गाडी पंक्चर झाली, टू व्हीलर.
इथे मग हे काय पंक्चरवाला
हा, आणि हा बघा हय पंक्चर होलाय तो बघा समोर.
पहिली बाजारपेठ गावतली सुकवाडीचा, सुकवाडच्या पुढे.
ही पार्टी बिर्टी बरी आहे तो भांडी, एक नंबर आहे.
हो हो. हे सगळं मटणा बिटणाचे बनवतात, चिकन बिकन एक नंबर.
हा,
कुठे?
सगळीकडे काय
चल चल. आता पहिलंच म्हणजे आता तर आलो.
काय म्हणता?
नाही बस, अरे ह्या काढत होत आहे.
चला आता आपण मालवण बस स्थानक
काय जबरदस्त बांधले अरे.
भारी बांधलं ना. मालवणा गेला बस स्टँडच्या थंय. ऊन पण खूप लागता. पावसाने ती मेहरबानी केला ना हो.
होय, तो अनमोल हॉटेल.
होय होय.
अनमोल होते गेला का कधी हॉटेलात?
होय.
हे कोण मिसळ कटोरा कोणाचा?
आता फोटो काढूया थांब माझा. हो माझा मिसळपाव माझा. थांब जरा.
What
म्हणून पण आलेला.
ते बाबी कलिंगणचा, तो बाबी कलिंगण कोण आहेत?
हा,
हा, त्यांना समर्पित केलाय तो पिक्चर सगळ्या मराठी कलाकारांनी.
अधिकारी नाही, काय नाव सुधीर कळंगरीचे नाही,
वडील.
त्यांना समर्पित केलाय तो मूवी.
सिद्धेश, सिद्धेश कळंगरी.
त्यांनाच दिला तो मूवी, त्यांच्यासाठी बनवला.
मंडळी नाश्ता तर करून झालो आमचं आणि आता आम्ही परत खय चाललो किल्ल्यावरती ना.
पण आता आपण हे इथे जेटीवरून जायचं इकडे.
हो.
गाडी राहू दे ना इथे.
तुझा बॅड लक तुझा.
हा.
ए गाडी राहू दे इथे.
ठीक आहे, चल इथे आपण जाऊ ना.
हा.
ऍटलिस्ट इथे तरी जाऊ.
पहिले इथे आलो पण नंतर तारकर्लीला गेलो.
आम्ही पण येऊन गेला दोन तीनदा, पण ते आमका रस्ते समजत नाही.
नाही आता
अरे हे लोक कसे गेलेत मग?
अरे आम्ही हे मागे इल्लाव ना, ठीक आहेच होता. मंडळी, पावसामुळे किल्ल्यावर जाऊ बंदी आहे, त्याच्यामुळे काय आता किल्ल्यावर <coughs> जाऊ शकत नाही, प्रवेश बंद.
प्रवेश बंद आहे.
माका पण हईलरच समजला, कारण आम्ही कधी पावसात येतच नाही म्हणा कधी. होय रे प्रसाद, ह्योच किल्लो हई लाव रे सगळे बदला होत गेला आम्ही. पाणी कमी होतं ना रे तेव्हा, मे महिन्याचे या मध्ये मध्ये खडका होती.
इथे गणपती विसर्जन करतो काय?
आणि ते आतमध्ये आतमध्ये जाऊ पण ना, ऐक ना, आतमध्ये जाऊ पण ना ते काहीतरी 10 रुपये का 20 रुपये एकाची तिकीट होते.
श्रावण मध्ये जायला पाहिजे यार. कुठे तिकडे? हा ठीक आहे ना, चालेल.
ऐक तरी, आम्ही गेला आणि आम्ही पूर्ण भिजलेले रे. नंतर लक्ष दिला खिशात पैसे होते, पैसे
ए स्मारकवरती माणसं आहेत तिकडे, आपण
हो.
हा मग जाऊ शकतो, जाऊया ना.
इथून जाऊ शकतो का?
तिथून फिरून जावं लागेल.
ऐका ना, ते आम्ही त्यांका पैसे, ते लेडीज होते दोन पोरी, त्यांका पैसे पुढे गेला.
हा मग मग भिजले.
आमच्याकडे बघतात ते तिघा चौघांकडे आणि म्हणतात तुम्ही जावा, <laughs> पैसे नको तुमचे.
हा तुम्ही पोहत आलात ना, तुम्ही थोडी त्यांच्या मेहनत करून एवढी.
<laughs> तिकडून गेला पोहत रे ते, त्यासाठी खडका दिसतात ना त्यासाठी. आता पाणी कमी झालं ना तुका मे महिन्यात का दिसतात. बरोबर बरोबर. ए प्रसाद, आम्ही मे महिन्यात दिला आणि <laughs> ते काय झाले आता 6-7 वर्ष आली आणि प्रत्येकाचे आमका 100 रुपये सांगितले आम्ही हय बोटीचे ना.
बोटीचे. मग तुम्ही जाऊ गेलाच नाही का?
आम्ही म्हणजे 7-8 जण होता, पण आम्ही तिघा चौघ जण होता ना, ते म्हटलं पाणी तर कमी दिसतं ना तकडनं त्या साईडने किल्ल्यावर वाटत आहे.
हा अरे हा काय किल्ल्याच्या बाजूला काय पोरापोरी काय करतात यांका हाकलू काय ऐसून?
ऐक ना, ऐक तरी, तर आम्ही मध्ये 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 खडका दिसतात बघ, मध्ये पोहत गेला आम्ही त्या किल्ल्यावरती.
हा हा ना हा माहिती, तू पोहत गेलास ह्याच्यातून?
हा मंडळी, गाडी आम्ही समोर पार्क केला आणि हे जेटी मध्ये आता आम्ही गेला आणि आहे ना आम्ही तो किल्लो बघतो. तसं पण किल्ल्यावर आम्ही जाऊन इलाव एक दोनदा. आता प्रवेश बंद आणि यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांचं बघा तरी किती फूट आहे हो होतो.
तरी सांगितलं होतं ना.
मंडळी, आता आम्ही राजकोट छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याकडे गेला. आता आहे ना किती लांब आहे ना, आहेच आहे, जवळच आहे.
हो काय हे बघ दिसता, हे बघ महाराज दिसतात.
तिथून लांब दिसता. हे बघ, नशीब आधी गाडी येली, कारण मुंबईकर गेल्यामुळे गर्दी कमी झाली आहे. थंय होता थंय मागाशी. होय होय होय, आता आहे ना जवळ वाटत आता.
होय मग
हे किल्ल्यावर जायला पण इथून एंट्री आहे, ती बघ तिथे.
हे बघ इथून,
ती आहे.
राजकोट किल्ला सिंधुदुर्ग नाही.
हा, पण ते बंद, ते पण बंद.
थांबले वाट तरी चालू काय ना रे. अरे वा, मी आता एवढे इकडे दुटिकाणी गेलोय, पण अरे बाजू का तसाच किल्ला, पण हकडे कधी इलय ना.
आता शिवजयंतीला वगैरे किती मोठा कार्यक्रम असेल इथे.
तुमका प्रवेश पण ना, म्हणजे गर्दी असताना रे.
हा बघ इथे बीच आहे. शैल्या, एक फोटो काढ.
काय फोटो काढू
ते वरच्या राजकोट पासून काढ. सांगतो.
ए माझं चांगलं येलो.
चांगलं येईल आता. चल आतमध्ये नंतर आपण काय ते फोटो काढूया, आधी बघूया, कारण उन्हात ना वर बघवत नाही.
पहिलो बघ, पहिला बघ, पहिला बघ. ते मेंटेन करतात ते. महापुरुषचं.
काय पड मागं.
हे बघ महापुरुष मंदिर.
चल पाय पडूया आधी.
राजकोट
काय पड महापुरुष.
बघितलं? हो, वरती बघवतच नाही आता एवढा.
गॉगल लाव ना.
फोटो काढ एक जरा.
गॉगल ठेवलंय गाडीत.
फोटो काढ जरा माझा.
उभा काढला तर येणार.
गॉगल गाडीत ठेवला, खिशात बघ.
नाही, गाडीतच ठेवलंय. होय हो, उन्हात येऊचा एवढं लक्षात दिलं ना, पटकन गाडीत ठेवलंय गॉगल.
पुढं आहे बघ तो.
हा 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 हा, जबरदस्त मूर्ती आहे
आधी मुळापासून
छत्रपती शिवाजी महाराज.
बघायला होत नाही वर. लहान होत.
लांबून काढ. इथून व्ह्यू भारी आहे इथून.
संध्याकाळचं काढायला पाहिजे.
काय मूर्ती घडवली ना.
अरे भारी.
ए ऐसून काढ शैल्या.
खरा जो वरती जरा पण बघवत नाही उन्हामुळे, गॉगल होत होतो. काय मूर्ती गेल्या नाही ना, भारी. काय हो, मी पहिल्यांदाच अशी मूर्ती मोठी एवढी जवळून बघतोय.
हा यश काय नाही, यश आल्यापासून अजूनपर्यंत भेटल्या.
काय म्हणता रे?
अरे फोकस होत नाही यार उन्हामुळे.
हा तास झाला ना रे. ताडपत्री लावू कोई.
पत्री थांब थांब, या साईड ठीक आहे, मी गोल व्हिडिओ काढतोय. हा ये मग.
ए झेलू
हा
अहो, इथे राहा ना जरा.
बस.
फोन तापलो, चला जाऊया ना. हो, जबरदस्त बांधलं ना, अप्रतिम. नाही, काम मस्त केलं मी ना.
हो, खूपच.
छानच.
आपल्या इथे यायचं आहे.
हा.
नाही ते हेच ना, कोणता हिल मासा?
हा, आणि एवढी लांब काढाय होती
आवाज कमी कर ना जरा गाण्याचा.
हा.
आणि किती फुटभर पण पाणी नाही.
अच्छा.
आणि त्याच्यात ती एवढे मोठे कान तिचे आम्ही बघितलेले.
कानवाली गाडी होती.
हा, मोठी. अरे मारायला गेले की ढेंगा द्यायची.
कानवाली गाडी. म्हणजे तिला कान असतात का?
हा, मोठी असली ना का तिका कान असतात.
अच्छा.
मग ती ढेंगा द्यायची, ऐकलं का?
हा.
हा हा.
आणि परत तिकडे तिकडे गेलं की समोर दिसायची.
<laughs>
आणि मध्ये कायवरची गॅसबत्तीच जायची.
हम्म.
परत बाहेर यायचो, परत बत्ती पेटवायचो, परत नदीत जायचो, परत ती दिसायची.
हम्म.
बापरे.
दाजीने सिलूक मारला की ती सिलकात मिळायचीच नाही ती.
<laughs>
असे कितीतरी वेळा झाला. आणि दाजी म्हणतात, ह्या रानग्या कोणतरी हा वेगळाच हा. ही गाडी नाही.
ही चाळी करता.
हा. आणि नंतर बाबा बाहेर इलो आणि कंटाळा इलो घरात याच्यापासून.
बारा घराक तरी इलास.
हा, काय झालं, उलटा पलटा झालाय पुरा, उलटा पुरा मागचा उलटा पलटा झालाय.
बाप रे बाप, हे बघ.
काहीच राहिलं नाही शिल्लक, सगळं तुटून फुटून गेला रे बाबा.
हो भूषण,
म्हणूनच हे बंद केलं.
काय झालंय मग?
भूषण दादा,
उलटाच झालाय पुरा.
भूषण दादा बघता. आता या असणारच आम्ही दुटी कणकवली हे होताच
बापरे.
मला वाटतं मगाशी
होता.
आणि ह्याच याला का आता त्या
बाथरूम मध्ये,
हा,
दिवशी इथे ट्रक गेलेला आहे बघ इथे.
मग इथे इथे
आता इथे या या जागेचा काहीतरी आहे.
डोळ्यासमोर ना आता. ऐक, आता झाला ना सेम थंयच.
हा
मी मित्राला ट्रॅक्टरानं गेला एका कुडाळला.
हा हा
मग रात्री येताना आमका उशीर झालो, ते आम्ही गाडी लावलेला, गाडी बदलला थंय. म्हणजे तीन दोन गाड्या म्हणजे ती टिवल सीट गेला एका गाडीवरनं आणि एक गाडी हय येऊन आम्ही संध्याकाळी रात्री 10च्या म्हणून बदलला. ह्याच्यात ते पुढे गेले आणि त्याच्या पाठोपाठ मी मी जरा थांबलो, माका उशीर झालो जरा.
हा
आणि बघते तो पुढे तो ट्रक जो मी बघतोय त्याका असं वळवळत वळवळत आता मी गप गाडी बाजूला पुढे पुढ्यात येऊन
हा. मग हे याला डोळा लागला असणार याचा.
नाही, पण पुढचा बरोबर आहे.
पलटी झालो. हो काका नो, ट्रक माझ्या पुढ्यात येऊन पलटी झालो
हा
बापरे.
बाबा,
आणि कलरचो.
पंढरपूर वरून येताना माझी समोर बस होती ना लक्झरी, ती डिवायडर
हा,
ते जाऊया.
वरून त्या साईडला गेली डायरेक्ट.
आता कुठे बाजारात कुठे गाडी लावणार?
नाही, ते तर लावीन मी तुम्हाला सांगा.
मला वाटतं त्या जागे.
आज रात्री नाटक आहे ना इथे?
इथे नाटक ते.
हा, हे.
कपडेवाल्यांची दुकानं बघ कुठे चांगली.
हे कपडावाल्यांची दुकानं कुठे आहेत?
हे काय?
चला तर मंडळी, असं होतो आजचो संपूर्ण व्हिडिओ. आणि आता आहे ना चालला आता आम्ही घराक. प्रसाद आणि ही सगळी आता बाजार करतात कणकवलीत. तर आजचा व्हिडिओ कसं वाटलो कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा. चला तर मग पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओत. हां, आणि आता परत आपका आहे ना रात्री माशांका जाऊचा. प्रसाद काका आणि सगळे येणारच, बोलले की आम्ही पण माशांका येता. मतलब पाणी नदीत खूप असताना तरी पण चला आम्ही असाव सोबत. चला मग पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओ. तोपर्यंत टाटा आणि बाय बाय.